Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोपी अशी आणि झटपट होणारी चिकनची वेगळा असा पदार्थ बनवणार आहोत. ही भाजी देखील नसणार आहे, ग्रेव्ही देखील नसणार आहे किंवा चिकनचं कालवण देखील नसणार आहे. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे कढईमध्ये मी 4 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडेसे खडे मसाले टाकून घेऊया. 2 लवंग घेतलेले आहेत, 2 तेजपत्ता घेतलेले आहे, 1 काळी विलायची आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. खडे मसाले जेवढे तुमच्याकडे असतील तेवढे तुम्ही ॲड करू शकता. आता खडे मसाले तेलामध्ये छान परतून घेतले की यामध्ये आपण 2 बारीक चिरलेले कांदा घेतलेला आहे. कांदा छान बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आता कांदा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊसूत पडला की यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालणार आहे बारीक चिरून. टोमॅटो आणि कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर शिजला जातो. आता हे 2 मिनटं छान परतून घेऊया आपण. हे परतस तोपर्यंत आपण एक सिक्रेट मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी 2 चमचे दही घेतलेला आहे. दही जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पाण्याचा वापर देखील करू शकता. पाण्यामध्ये देखील हे मसाले ॲड करू शकता. तर यामध्ये 2 मोठे चमचे बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे, 2 मोठे चमचे लाल तिखट घातलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण ही भाजी जराशी झणझणीतच छान लागते. अर्धा चमचा हळद घातलेला आहे आणि 2 मोठे चमचे चिकनचा मसाला घातलेला आहे. चिकनचा जर मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे गरम मसाला देखील वापरू शकता किंवा काळा मसाला किंवा गोडा मसाला देखील वापरू शकता. आणि कस्तुरी मेथी देखील इथे मी थोडीशी क्रश करून घेतलेली आहे. कस्तुरी मेथी जरी तुमच्याकडे नसेल तर नाही घातली तरी चालेल. आता हा आपण मसाला छान व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला मसाला तयार झालेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो देखील आपला छान मऊसूत झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालून घेऊया. अशा पद्धतीने जर तेलामध्ये बेडगी मिरची पावडर टाकली की भाजीला रंग खूप छान येतो. आता हे आपण 1 मिनिटभर तेलामध्ये छान परतून देणार आहोत आणि फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. आता हे देखील आपण 1 ते 2 मिनटं फ्राय करून घेऊया. जर तुमच्याकडे रेडीमेड अद्रक लसूण पेस्ट असेल तर ती टाका किंवा घरगुती असेल तर ती तुम्ही 1 चमचा ॲड करा.
आता अद्रक लसणाची पेस्ट टाकून झालेली आहे. अद्रक लसणाची पेस्टसुद्धा तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. जर अगोदर अद्रक लसणाची पेस्ट टाकली की तेलामध्ये चिकटते, त्याच्यामुळे शेवटीच टाका आणि 1 मिनिटभर फ्राय करून घ्या. तर बघा, व्यवस्थित असा हा मसाला मी छान फ्राय करून घेतलेला आहे. आता जे दही मॅश केलेलं होतं आपण, ज्याच्यात मसाला घातलेला होता, ते आपण यामध्ये घालून घेऊया. दही घालताना गॅस शक्यतो कमीच ठेवा, फास्ट गॅस करू नका. आता व्यवस्थित असं आपण यामध्ये दही घालून घेऊया आणि हे देखील मिक्स करून घेऊया. 1 ते 2 मिनटं हा मसाला देखील आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करायचा आहे. दह्याला तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय करून घेऊया. तर बघा, मसाला व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. आता ज्या वाटीमध्ये दही मिक्स केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ते देखील यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे मसाला खाली आपला चिकटणार नाही. आता इथे मी चिकन स्वच्छ धुवून एक बॉईल काढून घेतलेलं होतं आणि मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं. मिक्सरला फिरवून घेतल्यावर चिकन आपल्याला हाताने सेपरेट करायचं आहे. तर बघा, व्यवस्थित असं चिकन मी हाताने छान सेपरेट करून घेऊन याच्यामध्ये टाकलेलं आहे. चिकन जर तुम्ही हाताने सेपरेट केलं नाही तर त्याचा एक गठ्ठा होतो आणि मग ते मसाला व्यवस्थित लागत नाही सगळ्याला. तर आता व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर यामध्ये आपण अर्ध ग्लास गरम पाणी टाकूया. थंड पाण्याचा वापर करू नका, गरम पाणी त्यामध्ये वापरा. तर आता मी पाणी टाकून झालं की छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता झाकण ठेवून 5 मिनटं आपल्याला चिकन शिजून घ्यायचं आहे. 5 मिनटं झालेलं आहे. एक वाफ काढून घेतलेली आहे आपण. शक्यतो चिकन हे लवकर शिजत नाही, अजून आपल्याला 5 ते 10 मिनटं लागणार आहेत. हे चिकन असं जास्त शिजलं की तरच खायला छान लागतं, किंवा जर तुम्ही व्यवस्थित असं चिकन शिजवलं नाही तर तुम्हाला खायला चोथा चोथा किंवा कच्चं असं लागू शकतं. तर इथं अर्धं चिकन असं शिजलेलं आहे. तर इथं मी वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि परत 2 ते 3 मिनटं चिकन शिजून घेणार आहे. तर बघा, 5 मिनटं अजून मी चिकन शिजून घेतलेलं आहे आणि आपलं चिकन व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.